Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील इटोली परिसरामध्ये मागील काही दिवसापासून एक वाद सुरू आहे आणि तो म्हणजे एक बाहेर राज्यातील मेंढपाळ या ठिकाणी आल्यामुळे त्याचा आम्हाला त्रास असल्याचा या परिसरात असलेल्या सर्व पशुपालक तसेच धनगर समाजाचा आरोप आहे. दरम्यान आपण आज दिनांक दहा ऑगस्ट रोजी या परिसरात आलेलो. आपण बघू शकता या मेंढपाळाचे मेंढ्या या ठिकाणी लावलेले आणि मेंढपाळ देखील आहे. इकडे या भाऊ, तुमचं काय?
गजानन भगवानराव शिंपले.
कुठं राहता?
राहणार इटोली.
काय करता तुम्ही?
मेंढ्याचा व्यवसाय बऱ्याच वर्षापासून. बाहेर आलेल्या मेंढपाळांनी आम्हाला त्रास देऊ नये, त्याचं त्याने त्यांचं त्यांना निघून जावावे, आमची एवढी विनंती आहे.
तुमच्याकडे किती मेंढ्या आहेत?
आमच्याकडे पन्नास साठ मेंढ्या आहेत.
तर तुम्हाला काय समस्या त्याच्याबद्दल?
त्याच्याबद्दल काय, आम्ही आम्ही जर त्यांच्या मेंढ्या चरल्या तर आमच्या मेंढ्याला चराय काहीच राहणार नाही.
ते किती वर्षापासून आहे इथं?
ते कमी जास्त पाच सात वर्ष झाली.
मग आतापर्यंत तुम्ही त्याबद्दल
आम्ही तक्रार केली, मात्र सरकारनं आमची तक्रार घेतलेली नाही.
अं, म्हणजे आता त्याच्या किती त्याच्याकडे किती मेंढ्या आहेत?
त्याच्याकडे कमी जास्त दोन अडीच हजार मेंढी आहे.
अच्छा.
हा.
तुम्हाला एकट्याला त्रास आहे का याचा?
एकट्यालाच नाही, आमच्या अख्ख्या गावाला त्रास आहे.
अजून किती?
ढोरावाले आहेत, मेंढ्यावाले आहेत, बकळ आहेत.
अच्छा, त्यांना पण त्रास आहे.
त्यांना पण त्रास आहे, शेतकऱ्याला पण त्रास आहे.
शेतकऱ्याला कसं?
शेतकऱ्याच्या धुरेच्या कडीने मेंढ्या चारतात ही.
अच्छा.
हो.
मग अ- अजून क- कोणता त्रास आहे तुम्हाला?
आम्हाला त्याचा त्रास म्हणजे मेंढ्या चारतात, आमच्या जवळजवळ आणतात.
अच्छा.
पुन्हा लोकांच्या लोकांना त्रास देतात, म्हणजे आमच्या शेतकऱ्या बांधवांना यांना त्रास देतात. आम्ही मेंढ्यावाले बकळ आहेत, दहा पंधरा जण आहेत मेंढ्यावाले. मग आमच्या मेंढ्या न्यायच्या कुठं? आम्हाला शेत नाही, काय नाही.
मला
वन भागाचे माणसं त्रास द्यायलेत, पुन्हा वॉचमॅन यायलेत, आम्हाला काढून द्यायलेत, मालकी हकात नेऊन चारा.
काय देतात?
आम्ही कुठं चारा साहेब? आम्हाला राहत नाही तर आम्ही चारायच्या कुठं, तुम्ही सांगा.
म्हणजे कुठं चारायची आहे तुम्हाला?
मालकी हकामध्ये नेऊन चारा म्हणाले.
वन विभागाच्या याच्यावर चल चरवता का तुम्ही?
चो- चोर देत नाहीत म्हणालेत. हा.
अच्छा, तुम्हाला चोर देत नाही कधी?
हा. त्या- त्यांच्या मेंढ्या संध्याकाळी बारा बारा वाजे लोक चरतात साहेब.
कोणाच्या?
अं, चिमाजी चिमा शामराव हक्के यांच्या मेंढ्या बारा वाजेपर्यंत चरतात.
हा.
आणि आमच्या मेंढ्या मालकी हकात नेऊन चारा म्हणतात. मग आम्ही चारायच्या कुठं? आम्हाला मालकी हकाचं रान नाही, काहीच नाही. मग आम्ही चारायच्या कुठं?
मग प्रशासनाकडे तक्रार केली का?
प्रश्न अं, क- तक्रार केली आम्ही.
हा.
त्यांनी आमचा हे घेतला नाही आणि पैसे दाबून दाबलं.
अच्छा.
हो.
आता मागणी काय तुमची प्रशासन?
मागणी एवढीच आहे आम्हाला की त्याला आमच्या गावाच्या बाहेर काढून द्या.
अजून दुसरी?
डोंगरावर चरायची आम्हाला परवानगी द्या.
भगवानराव गजाननराव शिंपले हे मेंढपाळ आहे. हे स्थानिक असून इटोली परिसरात त्यांचा जन्म झालेला आहे. यांचे त्यांचे आजोबा पंजोबापासून हा व्यवसाय ते करतात. मात्र त्यांचा असा आरोप आहे की जो बाहेर राज्यातून जो आलेला मेंढपाळ आहे, श- चिमाजी श्यामराव हके म्हणून जो मेंढपाळ आहे, तो या ठिकाणी आल्यामुळे त्याच्याकडं मेंढ मेंढ्याचे प्रमाण जास्त आहे, त्यामुळे त्याच्या ज्यावेळेस मेंढ्या चरून जातात त्यावेळेस यांच्याकडं चारा उपलब्ध राहत नाही. त्यामुळे यांची जी मेंढ्या आहे, इतर जनावरं असेल, यांना चाराच पुरत नाही. मग यामध्ये मेंढी असेल, शेळी असेल, म्हैस असेल, गोमाता असेल, या सर्व जनावरांना चाराच पुरत नसल्यामुळे त्याचा लवकरात लवकर शासनाने बंदोबस्त करावा आणि इथून काढून देण्यात यावे अशी यांची मागणी आहे. माझी श्यामरावजी हाके म्हणून आहे, तो म्हणतो की मी या ठिकाणीच राहणार, त्यामुळे या दोघांमध्ये वाद आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.